संविधान समजावून घेऊया अंतर्गत जे कोल्हापूर जिल्हा करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी बुद्ध विहारामध्ये संविधान परिषद संपन्न झाली. सर्वप्रथम बुद्धवंदना, पंचशील त्रिशरण पठण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. माजी शिक्षक वसंतराव खांडेकर, प्राध्यापक अश्विनी कांबळे, प्राध्यापक अनिकेत कांबळे यांनी परिषदेला संबोधित केले.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना.
मी सौ स्मिता विजयकुमार मी सौ स्मिता विजयकुमार ढंग. आता सरनोबतवाडी येथे जयभीम तरुण मंडळाने संविधान बचाव हा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम का गरजेचा आहे तर आपली आजकालची तरुण पिढी ही वायात जाऊ नये, आपले अधिकार आपले हक्क मुल तरुण पिढीला कळावेत, यासाठी संविधान बचाव ही याची सुरुवात सरनोबतवाडी बौद्ध विहारातून झाली, याचा मला खूप अभिमान आहे आणि त्याचा सहभाग मी झाले त्याचाही मला खूप अभिमान आहे.
Jaibhim तरुण मंडळाच्या वतीने संविधान परिषद हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून अश डॉक्टर अश्विनी कांबळे आणि अनिकेत कांबळे यांचं आम्हाला सहकार्य लाभलं. परत जयभीम तरुण मंडळ हे संविधान परिषदेसाठी चांगलं सहकार्य आणि इतर आलेले मान्यवर पाहुणे आणि मंडळाच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
मी विजयकुमार ढंग, मी आज सरनोबतवाडी येथील बुद्धविहारामध्ये संविधान परिषदेला हजर आहे आणि त्याचा मला खूप आनंद आहे. आजच्या काळामध्ये संविधानाची अत्यंत गरज आहे असं मला वाटतं. एकंदरीत बदललेली परिस्थिती यामुळं संविधानाच्या ही परिस्थिती घेणं, वारंवार घेत राहणं अत्यंत गरजेचं आहे आणि सर्व लोकांना त्याचा फायदा होईल असं मला वाटतं, म्हणून मी हजर राहिलो, त्याच्याबद्दल मला खूप समाधान आहे.
सर्वांना जय भीम. आज सरनोबतवाडी येथे जय भीम तालीम तरुण मंडळ व सरनोबतवाडी धम्मसंघ याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी संविधान समजून घेऊया, अर्थातच संविधान परिषद या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. संविधान परिषद या ठिकाणी घेण्याचं कारण कोणतं, तर प्रामुख्यानं आज संपूर्ण देशामध्ये संविधानाची मोडतोड चालू आहे. संविधान बदलण्याविषयी या ठिकाणी चर्चा चालू आहे. आज जे सत्ताधारी काँग्रेसचं क- सत्ताधारी भाजपचे स लोक आहेत किंवा शासनामध्ये भाजपचे सत्ताधारी लोक आहेत, खासदार आहेत, हे अनेक वेळा संविधान बदलण्याचा प्रयत्न किंवा संविधान बदललं पाहिजे अशा प्रकारचं विधान करतायत आणि त्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये, अल्पसंख्याक लोकांच्या मना मनामध्ये या ठिकाणी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हे संविधान काय आहे, या संविधानाची ओळख आपल्याला झाली पाहिजे आणि या संविधानाला आपल्याला काय दिलं हेही लोकांना समजलं पाहिजे.
आज या ठिकाणी अ, सरनोबतवाडी येथे आम्ही अ, संविधान परिषद अ, हे आयोजित केली होती. त्याला आज अ, ज- भारतामध्ये बघता तर संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे आणि त्या निमित्तानं आम्ही एक संविधानाच्या निमित्तानं या ठिकाणी लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी संविधान परिषद सरनोबतवाडी या ठिकाणी आयोजित केले आहे. त्याला अ, पहिल्यांदाच आयोजित केल्यामुळे एवढा प्रचंड अ, प्रतिसाद मिळालेला आहे की आम्ही इथून पुढं दरवर्षी ही परिषद मोठ्या सन्मानाने या ठिकाणी आयोजित करणार आहोत. या ठिकाणी मिळालेल्या प्रतिसादाबद्दल मी मंडळाच्या वतीने व जयभीम तालीम मंडळ न- सरनोबतवाडी धम्मसंघ यांच्या वतीने जाहीर असे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, अ, सर्वांना सप्रेम जय भीम. मी अनिकेत विश्रांती मच्छिंद्र कांबळे. अ, आज सरनोबतवाडी इथं अ, जय भीम तरुण मंडळाच्या अंतर्गत, तालमी मंडळाच्या अंतर्गत आज संविधान परिषद दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर खूप अ, या इथल्या समाजानं इनिशिएटिव्ह इनिशिएटिव्ह घेऊन आज हा जो संविधान परिषदेचा कार्यक्रम आखलेला आहे, त्यांचा उद्देश एक आहे की संविधान हे एका समाजासाठी नसून सर्व संपूर्ण भारतीय समाजासाठी बाबासाहेबांनी इतर अ, राजकारणातील जे मातबर मंडळी होते त्यांनी या संविधानामधला दृष्टिकोन जो आहे तो खूप व्यापकरित्या इथल्या प्रत्येक तळागाळापर्यंत हे संविधानाचे हक्क आणि अधिकार पोहोचवण्यासाठी त्यांनी तहयात संघर्ष करून आपल्या जगातील सगळ्यात मोठी ल लिखित असलेली राज्यघटना या संविधानकर्त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि या स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवर आज आपण या देशातील जनता जगते. आज आपण अ, गेल्या महिन्यामध्ये निवडणुकीचा अधिकार बजावला, आपण मताधिकार बजावला. हा मताचा अधिकार असेल, आपल्याला शिक्षणाचा अधिकार असेल, बोलण्याचा असेल, अभिव्यक्तीचा असेल किंवा धर्मस्वातंत्र्याचा अधिकार असेल, हा आपल्या संविधानात दिलेला आहे. पण असा गैरसमज केला जातो की तो फक्त एका विशिष्ट समाजापुरता आहे आणि हे संविधान फक्त एका विशिष्ट समाजापुरतं लिहून ठेवलेलं आहे.